नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 16 सप्टेंबर 2025, वार आहे मंगळवार. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र कृषी अपडेट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 ते 3 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्राला पावसाने चांगले झोडपून काढले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील 2 ते 3 दिवस देखील हा पाऊस आपल्याला सलग राज्यामध्ये पाहायला मिळेल. तर हवामान खात्याने देखील राज्यामध्ये काही भागात पावसाचे ऑरेंज अलर्ट दिले आहेत, तर काही भागात पूरपरिस्थिती देखील निर्माण होणार आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्या राज्यामध्ये वातावरण कसे असेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून, गावातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, कोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच संपूर्ण कोकण किनारपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या आपल्याला मोठी अतिवृष्टी, विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस पाहायला मिळेल. तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील राहणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, अहिल्यानगर व तसेच इतरही आसपासच्या परिसरात उद्या दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर बहुतांश भागात आपल्याला उद्या आणि परवा पुढील 2 दिवस मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर यातील काही भागात हवामान खात्याने मोठ्या पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहेत. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील या समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यातील बहुतांश भागात मागील 24 तासापासून चांगलाच पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळाला. तसेच उद्या देखील या भागात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, हिंगोली, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर एकंदरीत सर्वच मराठवाड्यात उद्या आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भात काही भागात मोठा पाऊस होऊ शकतो, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ तसेच या भागात जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर वर्धा, हिंगणघाट, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात मात्र ढगाळ वातावरणाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील बहुतांश भागात झालेला पाहायला मिळेल. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर आणि तसेच संपूर्ण खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता 16, 17, 18 आणि 19 सप्टेंबर हे 4-5 दिवस राज्यात मोठ्या पावसाचे असणार आहेत. त्यानंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. काही दिवस पाऊस आपल्याला खंड घेतलेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.